कोणताही अधिकृत दस्तऐवज न जोडता केवळ सातबारा आणि बोगस आठच्या आधारे प्लॉटची रजिस्ट्री केल्यामुळे संबंधितांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. लातूर शहरातील मौजे कन्हेर येथील गट क्रमांक चौदा अ मधील सहा आर इतकी जागा बोगस महानगरपालिका आठ जोडून त्यासोबत कुठल्याही प्रकारचा महानगरपालिका अकृषी परवाना, महानगरपालिकेचा मंजूर नकाशा आणि इतर मालकी हक्क कागदपत्रे न जोडता खरीदिस्त करून दिला असून या व्यवहारात मोठ्या रकमेची आर्थिक देवाणघेवाण करून चुकीच्या आणि अनधिकृत पद्धतीने नोंद केल्याचा आरोप करत संबंधित लिहून घेणार, लिहून देणार आणि दुय्यम निबंधक कार्यालय क्रमांक दोनचे अधिकारी यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीछाया औसेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत संबंधितावर कार्यवाही होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा पवित्रा उपोषणकर्त्यांनी घेतला आहे.
सर, आज हे उपोषण समस्त लातूर जनतेसाठी होत आहे. लातूरमधल्या काही लोकांनी ही जी फसवणूक चालवली आहे या विरोधात उपोषण आहे. चार आठ दोन हजार चोवीस रोजी दुय्यम निबंधक दोन कार्यालयात एक दस्त नोंदणी झाली. ती दस्त नोंदणी रुखसाना रुखसाना वसीम शेख यांनी सय्यद मसूद कादरी यांना करून दिला. दस्त क्रमांक त्र्याहत्तर एकोणीस दोन हजार चोवीस पाच आठ दोन हजार चोवीस रोजी ही दस्त नोंदणी झाली. या दस्त नोंदणीमध्ये जे डॉक्युमेंट्स लावले त्या डॉक्युमेंटला कसल्याही प्रकारचा आधार नाही. महानगरपालिकेचा आठ हा पूर्णतः फेक लावलेला आहे. महानगरपालिकेचा आठ आठ नंबर एकोणपन्नास चौवेचाळीस बी वन हा अभिमन्यू गणपत कोल्हे यांच्या नावचा आहे, जो की रुखसाना वसीम शेख यांच्या नावचा दाखवण्यात आला आहे. तो द तो आठ दस्तात जोडण्यात आला आहे. बरं, ह्या दस्ताच्यात आम्हाला एकच म्हणणं आहे की ज्या वेळेला जिल्हाधिकारी कार्यालयानं आपल्याला गुंठेवारी, अकृषी येणे हे सगळं परवानग्या या आवश्यक केलेल्या आहेत दस्तासाठी व त्याच्या सत्यप्रती जोडल्याशिवाय दस्त नोंदणी होत नाहीये. मग हे सगळं असताना या दस्ताला एकही डॉक्युमेंट जोडलेला नाही, कोणता मोजणी नकाशा नाही, कोणती परवानगी नाही, अकृषी परवाना नाही आणि तुकडाबंदी कायद्यामध्ये सहा गुंठ्याचा तुकडा पडला कसा? याला कोणते नियम लागू झाले?
सहा गुंठे ज्यावेळेला यांनी क्षेत्र दिलं त्या क्षेत्राला काही यांनी आधार दिला का? सहा गुंठ्याचा एन ए जोडलाय का? सहा गुंठ्याला महानगरपालिकेची परमिशन आहे का? असला कोणत्याही प्रकारचा डॉक्युमेंट या दस्ताच जोडलेला नाही. केवळ सातबाऱ्याच्या आधारे दस्त होत असतील आणि एवढी दस्त नोंदणी सोपी असेल तर हा खेळ कशासाठी? गुंठेवाऱ्या करा, एन ए करा, लेआउट मंजुरी करा, ग्रीन बेल्ट सोडा, अम्युनिटीज सोडा, या हा सगळा खेळ कशासाठी लावला? म्हणजे सामान्य जनतेसाठी वेगळा न्याय आणि अशा लोकांसाठी वेगळा न्याय का? मग याच्यात पूर्णतः दुय्यम निबंधक अधिकारी व दुय्यम निबंधक कार्यालय लिहून घेणार, लिहून देणार हे सर्वस्वी दोषी आहे. त्यांच्यावर कोणती कारवाई करावं यासाठी हे उपोषण केलेलं आहे सर. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार.
प्रतिनिधी Haroon Momin, N T V news Marathi, Latur.